CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
कवठेमहांकाळ शहरातील केंद्रस्थानी असलेल्या नगरपंचायतीचं राजकारण वेगळ्या वळणावर गेलं असून नगरपंचायतीची सत्ता एकाकडं आणि नगरसेवकांची संख्याबळ एका बाजूला. नगराध्यक्ष हे पद खासदार संजय पाटील यांच्या गटाकडे आहे, तर उपनगराध्यक्ष राष्ट्रवादीकडं. नगरसेवकांची संख्याबळ ही राष्ट्रवादी सरकार गट एकत्र आल्यानं वाढताना दिसते. त्यामुळे नगरपंचायतीच्या बदलत्या राजकीय समीकरण कोणाच्या माथ्यावर पडणार अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या झालेल्या सभापती निवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुमनताई पाटील, जिल्हा बँकेचे संचालक सुरेश पाटील, युवा नेते रोहित पाटील, शेतकरी विकास आघाडीचे नेते माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या गटानं सभापती निवडमध्ये एकत्रित येत राष्ट्रवादीचे 2, सरकार गटाला 1 असे 3 नगरपंचायतीच्या विविध विभागातील सभापती पदावर विराजमान करून आमदार आणि सरकार गटानं नगरपंचायतीवर वर्चस्व ठेवले. सभापती निवडमध्ये 2 नगरसेवकांची राष्ट्रवादीमध्ये घरवापसी झाली, तर अन्य काही राष्ट्रवादीचे नगरसेवक खासदार पाटील यांच्याकडे जाणार असल्याची चर्चा होती. पण या 2 नगरसेवकांनी घरवापसी केल्यावर त्यांच्या चर्चेला पूर्णविराम मिळाल्याची चर्चा ऐकायला मिळते. वर्षापूर्वी खासदार पाटील यांच्या गटाच्या नगराध्यक्षा सिंधुताई गावडे या अटीतटीच्या लढतीत चिठ्ठीवर निवडून झाल्या. त्यावेळी खासदार पाटील यांचा गट एका बाजूला होता, तर आमदार सरकार गट एका बाजूला. तरीही खासदार पाटील यांनी राष्ट्रवादीचे नगरसेवक फोडून त्यांनी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी आणि सरकार गटाबरोबर बरोबरीत करीत त्यांनी गावडे यांना नगराध्यक्षपदावर विराजमान केलं. तेव्हापासून नगरपंचायतीच्या राजकारणात वेगळे बदल दिसून येत आहेत. 5 ते 6 महिन्यानंतर नगराध्यक्षपदाचं आरक्षण बदलणार आहे. आता विराजमान असलेल्या नगराध्यक्षपदाला राजीनामा द्यावा लागणार असून यावेळी नगराध्यक्षपदाचे कोणते आरक्षण पडणार याची उत्सुकता नगरसेवकांसह नागरिकांना लागून आहे. यावेळी नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीचे सध्या असलेले नगरसेवकांची संख्याबळ मात्र एकत्र राहणार का की परत फडाफडीचं राजकारण होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. CK Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.